गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. SHIVTEJU WORLDमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता डिलेवरीचे 17 दिवस कंप्लीट झाले आणि नंतर मी ब्लॉगिंग स्टार्ट केली आहे, कारण की अजून म्हणजे बाळ एवढं काही त्रास देत वगैरे नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरी लक्ष्मी आलेली आहे. आणि पहिले देवा झाला होता आणि नंतर मी स्वामींकडे मागितलं होतं की मला मुलगीच पाहिजे, कारण एक मुलगा असल्यावर परत मुलगा झाला तर कसं ना की असं वाटायचं की मी कोणाचं लाड करीन काय करीन, पण म्हणजे मुलगी झाली की तिचे तिचे लाड पूर्ण करता येतात. मुलगा झाला तर त्याचे त्याचे देवाचे सगळे लाड आम्ही पूर्ण केले. तसेच मला माझ्या दीदीचे पण लाड पूर्ण करायचे आहे. आणि तुम्हाला माहिती आहे सी सेक्शनच होणार होतं, कारण पहिले पण माझं सीझर झालेलं आहे देवाच्या वेळेला. आणि आता मस्त मी आपली हळीवची खीर खाती आहे, त्याची रेसिपी मागच्या डिलिव्हरी टायमाला मी तुमच्या संग शेअर केली होती. आणि आता पण जे जे काही मी फॉलो करते टिप्स त्या मी तुमच्या संग शेअर करणार आहे. दीदी आपली मस्त आहे. आता दीदी झाली होती तेव्हा 2650 ग्रॅमची होती ती. आणि कारण की आम्ही लवकर सीझर करून टाकलं होतं, कारण की मला थोडासा त्रास होत होता श्वास घ्यायला वगैरे. आणि डॉक्टरांनी पण सांगितलं होतं की 7 दिवस आधीच सिझेरियन करावं लागेल. त्यामुळं आम्ही 10 तारखेला गेलो होतो, पण 10 तारखेला आमचा काही नंबर लागला नाही, कारण आधी वेटिंगला असतात तिथं, त्यामुळं. आणि मग दुसऱ्या दिवशी एवढा वेळ वाया घालण्यापेक्षा मी डायरेक्ट आम्ही 11 तारखेला पहाटे इथून निघालो होतो 5-6 वाजता. आणि संध्याकाळी 8 बरोबर देवा जसं झाला होता मंगळवारी आणि 7:45च्या दरम्यान, तशीच दीदी पण आपली 7:21ला झाली. आणि छान झालं सगळं. आणि सिझेरियनमध्येच मी ऑपरेशन करून टाकलं, कारण की नको घडी घडी आणि एवढा वेळ पण देता येत नाही स्वतःला रिपेअर व्हायला, म्हणजे परत पहिल्यासारखं. कारण आता 2-2 बाळं सांभाळायची आणि नंतर 2 बाळं घेऊन कुठं ऑपरेशन करणार. देवाच इतका त्रास देतो की खूप जास्त प्रमाणात त्रास होतो आहे आम्हाला. देवासाठी बघू शकते इथं शाळा उघडली छोटीशी, देवासाठी बेड पण घेतला आहे छोटा, म्हणजे त्याचा एवढं सगळं करून पण तरी तो आवरला जात नाही. मम्मीला, मयुरीला सगळ्यांना त्रास देत असतो. आता बाळाची बारी होती त्या दिवशी, सासूबाईं ते सगळे आलेले होते. त्या दिवशी पण त्याने खूप जास्त त्रास दिला, म्हणजे सगळेजण असूनसुद्धा तो खूप त्रास देतो, कारण त्याला असं वाटतं की त्याचा लाड कमी झाला तर घडी घडी म्हणत होतो, मम्मी माझा लाड करणार, मम्मी माझा लाड करणार. म्हणजे त्याचा पण लाड करतो, पण मग नाही का तरी पण बाळाला आपण जास्त महत्त्व देतो ना, कारण ते छोटं असतं, कारण देवा सारख्या उड्या मारत असतो. इथं बघू शकते गादी वगैरे आता मम्मीने आवरून ठेवलं. त्याच्या आधी बघा व्हिडिओच्या स्टार्टिंगला तुम्ही बघितलं असेल, देवाने सगळा राडा खाली काढून ठेवला होता, कारण तो प्रत्येक गोष्ट इतकी उचापत करत असतो की बस. त्यानंतर झालं आपला ज्वेलरीचा बिझनेस मी स्टार्ट केलेला आहे. जसं जमन तसं, म्हणजे आता माझ्या पार्लरच्या ऑर्डर पेंडिंग होत्या त्या मी पूर्ण करते आहे. आता नथ वगैरे द्यायच्या मला, युपिन वगैरेच्या ऑर्डर आहेत त्या मी कंप्लीट करते बसल्या बसल्या थोडं थोडं, जसं होईन तसं. मैत्रिणीच्याच, त्यामुळं त्यांनी काही टाईम लिमिट दिलेलं नाही मला, हळूहळू करते मी पूर्ण. ऑर्डर तर आहेत, मी माझ्या ज्या स्टुडंट आहेत त्यांच्याकडून कंप्लीट करून घेते आहे. आणि झालं करायचं म्हणलं तर खूप काही करायचं होतं, पण मला त्रास जास्त झाला यावेळेस, कारण ऑपरेशन होतं आणि सिझेरियन पण होतं. ह्यावेळेस मी सिझेरियनमधून जास्त लवकर हे झाले, बरी झाले, कारण की मागच्या वेळेस फर्स्ट टाईमला देवाच्या वेळेस खूप जास्त त्रास झाला होता आणि देवाच्या वेळेस खूप काही गोष्टी माहीत नव्हत्या, त्यामुळं लई जास्त प्रॉब्लेम झाला होता, झोप वगैरे सगळंच. पण पिल्लूच्या वेळेस काय त्रास झाला नाही एवढा. मी दुसऱ्या दिवशीच व्यवस्थित उठायला वगैरे लागले, स्वतःचीच उठले नाही तर देवाच्या वेळेस मला प्रत्येक वेळेस मम्मीला उठवायला लागायचं. आणि अजून म्हणायचं तर ह्यावेळेस मला जास्त त्रास झाला नाही, फक्त थोडंसं काही गोष्टीमध्ये पाणी कमी पडल्यामुळं, ब्लड कमी झाल्यामुळं थोडा प्रॉब्लेम झाला. पूर्ण हात सुजलेला होता, पूर्ण हात हिरवा हिरवा झालेला होता माझा. 14 ठिकाणी माझे जे सलाईन आहे ते वेस्ट गेले होते. आणि शेवटी वैतागून नर्सने मला सलाईन लावायचं सोडून दिलं होतं. <laughs> माझे 2-3 सलाईन तर आम्ही रिटर्न केलेले आहे शेवटचे. आणि सगळं काही आता व्यवस्थित आहे. आणि आज 17वा दिवस आहे, मी आजपासून ब्लॉग स्टार्ट करते आहे. कारण ब्लॉग इतके दिवस बंद होते, कारण की माझा जो पहिला वन प्लसचा फोन होता तो खराब झाला होता डिलिव्हरीच्या 2 दिवस आधी, त्यामुळे मला ब्लॉगिंग करायला काही जमलं नाही. थोडेफार व्हिडिओ मी मम्मीच्या व्हिडिओमध्ये घेतलेच होते, ते मी ॲड करून छोटे छोटे रील्स बनवलेले आहे, इंस्टाग्रामला टाकलेले आहेत. आणि देवा आला, कुठे देवा? ये <laughs> किती ताण देतो देवा तू?
आता.
हा, आत्ता ताण देतो. दीदी खाली जुजूमध्ये जा, ABCD बोलतो. हा ये.
ताती.
हा.
गेला.
हा, घड्याळ.
अजून दिस. अजून.
चला तर मग आजपासून आपले ब्लॉग सुरू झालेले आहेत. लाईक करा व्हिडिओ आवडला असेल तर आणि शेअर करा आणि आपले नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. बाय कर.
Bye bye.
<laughs>